नमस्कार, मी Ganesh Awari एम एच मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. मनोज जरांगे पाटलांचा जो काही लढा गेल्या अनेक दिवसांपासून आपण सातत्याने बघतोय आणि मनोज जरांगे पाटील आता हे मुंबईच्या दिशेने आगेकूच करत आहे. या ठिकाणी अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील मराठा बांधव या ठिकाणी आपण पाहू शकता, ते आता लोणावळा या ठिकाणी आता ते दाखल झालेले आहेत. कालच या ठिकाणी त्यांचा आता चहा नाश्ता या ठिकाणी सर्व त्यांचा आता आवरलेला आहे आणि काही मिनिटांमध्येच ते या ठिकाणाहून मनोज जरांगे पाटलांची जी काही यात्रा आगेकूच पुढे करणार आहे त्या ठिकाणी ते आता पोहोचणार आहेत. माझ्यासोबत बोलण्यासाठी प्रथम या ठिकाणी महेशराव नवले आहेत. महेशराव, रात्री तुम्ही काल या ठिकाणी आलेत पुण्यापासून, त्यांच्यासोबत या ठिकाणी आज पुढचं कसं नियोजन असणार आहे आणि काय तीव्रता आता झाली या लढ्याची?
अत्यंत महत्त्वाचा क्षण आपल्या सगळ्या मराठा बांधवांच्या दृष्टिकोनातून आहे. आम्ही पुण्यापासून म्हणजे लोणावळ्यापासून आम्ही पुन्हा ते लोणावळा असा प्रवास त्यांच्याबरोबर केला आहे आणि आता दहा वाजता इथं सभा होणार आहे आणि मग सभा झाल्यानंतर इथून दुसरा मुक्काम वाशी या ठिकाणी आहे. लाखो मराठा बांधव या ठिकाणी रस्त्यावर उतरलेले आहेत. विशेष गणेश अभिनंदन या एका गोष्टीचं करावं लागेल की या भागातला सगळा मराठा बांधव आलेल्या सगळ्या मराठा बांधवांच्या स्वागतासाठी उभा आहेत. लोक रस्त्याला पाण्याच्या बॉटल असतील, जेवणाची डबे असतील आणि ज्या ज्या सुखसुविधा देता येईल मराठा बांधवासाठी ते देण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय. करो या मरो अशा प्रकारची ही लढाई आहे आणि त्याच्यामुळे सगळ्या महाराष्ट्रातल्या मराठ्यांना आपल्यासाठी, आपल्या हक्कासाठी लढण्यासाठी हा शेवटचा क्षण आहे. या ऐतिहासिक क्षणाचे आम्ही साक्षीदार आहोत आणि म्हणून या क्षणामध्ये सामील होण्यासाठी अकोल्यामधून आम्ही हजारो लोक या ठिकाणी उपलब्ध आहेत. आता काही लोक सभास्थळावर आहेत, ज्यांचं लवकर आवरलं ते त्या ठिकाणी गेलेले आहेत. आम्ही सुद्धा आता आमचं आवरून पुढच्या प्रवासाला जाणार आहोत. मराठाच्या आरक्षणाच्या शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही जरांगे पाटलांच्या सोबत राहणार आहोत.
नक्कीच दत्ताजी, आपण पाहिलं राज्य सरकारला अजूनही जाग येत नाही का? हे मराठ्यांचा अंत बघतंय.
काय झालं, <clears throat> मराठ्यांना कुठेतरी डिवचण्याचं काम हे राज्य करतंय आणि यांना असं वाटलंय आता का बा यांना डिवचल्यानंतर हे थोडे शांत होतील, पण आता मराठा इतका पेटून उठलाय का आता सरकारला पायाखाली तुडवल्याशिवाय राहणार नाही आणि मराठा आरक्षण घेतल्याशिवाय हा मराठा शांत बसणार नाही.
नक्कीच नायकवाडे सर, काय सांगाल? प्रत्येक मराठा आता जागा झालाय, मुंबईच्या दिशेने तो आता चालू लागलाय आणि जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही, जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळत नाही, आता थांबायचं नाही, गाड्या पुढे चालायचं, अशी भावना आता प्रत्येक मराठ्याची झाली आहे.
नक्कीच नक्कीच. आता जे आतापर्यंत सरकारने ज्या डेडलाईन दिल्या त्याची सीमा आता पार झालेली आहे. मराठी नक्कीच पेटून उठलेले आहे. तर मी महाराजां तुकाराम महाराजांच्या भाषेत मी एकच सांगेल का मऊ मेनाहून आम्ही विष्णुदास आणि कठीण वज्रास भेदू असे. मराठे जर एकदा पेटले तर त्याचा नाद कुणी करू शकत नाही आणि लढाई आता इतिहासात नोंदवेल अशी होणार आहे. निश्चितच मराठे पेटलेले आहेत आता.
नक्कीच, म्हणजे मराठी या ठिकाणी पेटले आहेत, प्रदीपराव हाशे आहेत. मला एक सांगा, मराठ्यांना आजपर्यंत कोणताही नेता असा सक्षम मिळाला नाही, मात्र जरांगे पाटलांच्या माध्यमातून असा एक नेता मराठ्यांना मिळाला आहे आणि संपूर्ण मराठी बांधवांचा विश्वास आता फक्त एकाच माणसावर आहे, ते नाव म्हणजे मनोज जरांगे पाटील.
खऱ्या अर्थाने मरो मनोज जरांगे यांचे आपण या ठिकाणी स्वागत आणि अभिनंदन केलं पाहिजे. न भूतो न भविष्यत असा विश्वास त्यांनी निर्माण केला आणि मराठा समाजासाठी स्वतःचं घरदार सोडून या ठिकाणी तो आपल्या मराठी समाजासाठी, या लेकरांसाठी खऱ्या अर्थानं त्यांच्या भविष्यातील जीवन मरणाचा प्रश्न सोडवण्यासाठी त्या ठिकाणी तो मैदानात उतरला आहे आणि त्यांनी सर्व मराठा समाजाचा विश्वास या ठिकाणी संपादन केला आहे आणि लोकांनी सुद्धा त्याच्यावर विश्वास दाखवला आहे. ह्यामागे अशी कधी घटना घडली नाही, परंतु राजकीय नेते असतील, पुढारी असतील, मंत्री असतील, राज्य सरकार असतील, यांना बाकी आता या ठिकाणी पळता भुई या ठिकाणी थोडी केल्याशिवाय हा मराठा समाज थांबणार नाही असं माझ्यासारख्याला वाटतं.
नक्कीच. सोमनाथ दादा, मला एक सांगा, जे काही सातत्याने राज्य सरकार मनोज जरांगे पाटलांशी बोलतोय, मात्र आम्हाला पूर्ण निर्णय हवा आहे, नाहीतर आम्ही माग माघार घेणार नाही आणि आम्ही पुढे चालतच राहू. एका बाजूला दबाव देखील वाढताना दिसतोय, मात्र सरकार का निर्णय घेत नाहीये, काय नेमके कारण काय समजायचे आता?
सर्वांना ससने जय जाऊ जय शिवराय. एक मराठा एक कोट मराठा. आज आम्ही आहोत लोणावळा या ठिकाणी आणि आजचा आमचा या ज- जरांगे साहेबांच्या नेतृत्वाखाली करोडो लोक रस्त्यावर आहेत. आता आमचा सकाळचा चहा पाणी नाश्ता निघू घेऊन आता आम्ही एक आगेकूच मुंबईच्या दिशेने सव्वीस जानेवारी आझाद मैदानाच्या दिशेने आमची कूच झालेली आहे. अकोले तालुक्यातून शेकडो बांधव वेगवेगळ्या जथ्याने दोन तीन टीमच्या माध्यमातून इथे आज उपस्थित आहेत. सरसकट मराठ्यांचा ओबीसीमध्ये समावेश झाल्याशिवाय आता आम्ही परतणारच नाही हा एल्गार घेऊन जरांगे साहेबांना चे हात बळकट करण्यासाठी समस्त जगभरातून मराठ्यांची साथ या आंदोलनाला लाभलेली आहे. आणि पुन्हा एकदा हा एल्गार, मराठा आरक्षणाचा एल्गार सव्वीस जानेवारीला करोडो लोक मुंबई पूर्णपणे ताब्यात घेणार आहे आणि पुढील कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न शासनाचा असेल आणि शासनाने तात्काळ जर निर्णय घेतला जर नाही उद्या प्रजासत्ताक दिनी तर ही लढाई आरपारची, आता परत माघार नाही. मराठ्यांचा सरसकट ओबीसी समावेश झालाच पाहिजे.
नक्कीच. या ठिकाणी राजाभाऊ कुमकर देखील आहे. तर राजाभाऊ, मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं हा शेवटचा आता लढा आहे, पूर्ण ताकदीनं उतरला पाहिजे, मुंबईमध्ये दाखल झालं पाहिजे. फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर देखील अनेक मराठा बांधवांचा सपोर्ट आता या लढ्याला पाहायला मिळतोय. काय एक प्रतिक्रिया सर्वसामान्य एक मराठा बांधव म्हणून आणि का गरज आहे का आरक्षण आता मिळावं?
नक्कीच गणेशजी, आम्ही कालपासून सर्व मराठी बांधव अकोले तालुक्यातून शेकडो मराठी बांधव या आंदोलनामध्ये आदरणीय जरांगे पाटील साहेबांना सपोर्ट करण्यासाठी, गणेशजी ही आरक्षणाची गरज म्हणजे मराठा समाजाची अवस्था इथून पाठीमागची जर बघितली तर आपली मुलं असतील, आपल्या मुली असतील, यांची शिक्षणामध्ये असलेली अडचण, त्यांचे अनेक ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये आरक्षण नसल्यामुळे आपल्या मराठी बांधवांच्या गोरगरिबांचे मुलं मुलींना शिकण्यामध्ये खूप अडचणी येतात. त्यामध्ये जरांगे पाटील साहेबांसारखा मावळा या याच्यामध्ये उतरला आणि लोकांनी त्यांच्या प्रामाणिकपणावरती विश्वास ठेवून आज आम्ही काल त्या तळेगावपासून तर आज लोणावळ्यामध्ये आहे. न भूतो न भविष्यती अशी ह्या मराठा बांधवांनी इथली व्यवस्था केली, कल्पने पलीकडे ह्या लोकांनी एवढी व्यवस्था केलेली आहे. आणि सांगायचं तात्पर्य असं का कारण ज्या वेळेला आरक्षणाची गरज ज्या कुटुंबामध्ये ज्यांना गरज भासते, ज्या गरीब कुटुंबामध्ये मराठी बांधवांची मुलं जन्म जन जन्माला आलेली आहे, ह्या आर्थिक अडचणीमध्ये खूप तोंड द्यावं लागतं. आणि आता जर ह्या जर ही गोष्ट जर करायची असेल तर ती न भूतो न भविष्य ती करण्यासाठी आज शेकडो नाही म्हणता येणार तो कोट्यावधी दोन तीन कोटी लोक माझ्या मते आपला पाठीमागचा ज्या वेळेला जो मेळावा झाला पाठीमागच्या चार दोन वर्षापूर्वी, तेही रेकॉर्ड ह्या वेळेला नक्कीच मुंबईमध्ये मोडेल आणि मराठी बांधवांना आरक्षण मिळालं पाहिजे एवढीच इच्छा अपेक्षा अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच माधवराव तिटमे देखील माझ्यासोबत आहेत. गेल्या सातत्याने अनेक दिवसांपासून हा लढा आजपर्यंत तुम्ही लढत आलेला आहेत, मात्र सक्षम नेतृत्व मिळालं नाही. जरांगे पाटलांच्या माध्यमातून जी काय ताकद आज मिळते, प्रत्येकाच्या मनामध्ये एक नवीन ऊर्जा तयार होताना पाहायला मिळते आणि मराठा बांधव आता मुंबईमध्ये दाखल होतोय. तुम्ही जरी आज लोणावळ्यामध्ये जरी आला असेल तर अनेक मराठी बांधव आता मुंबईच्या दिशेने या ठिकाणी निघालेत. काय प्रतिक्रिया आहे एक सर्वसामान्य मराठा बांधव म्हणून आता?
भगवान श्रीकृष्णांनी भगवान श्रीकृष्णांनी गीतेमध्ये सांगितल्याप्रमाणे यदा यदा ही धर्मस्य, जेवढा अधर्म माजल्यानंतर परमेश्वराला स्वतःचा आविष्कार करावा लागतो, तसा ह्या गोरगरीब मराठी माणसावर सगळ्या बाजूनं जो अन्याय झाला होता, मग तो राजकारण असेल, समाजकारण असेल, आपल्यातलेच काय असतील, आपल्या शेजारचे काय असतील, या सगळ्यांकडून जो सगळा अन्याय झाला होता तो परमेश्वराला सुद्धा सहन नाही झाला. आणि जरांगे पाटलांच्या रूपानं छत्रपती संभाजी महाराजांनंतर हा जो आविष्कार तयार झाला आहे, आजपर्यंतही गेंड्याच्या कातडीची मंडळी त्यांना असं वाटतंय कुठंतरी हे लीक होईल, कुठंतरी हे थांबेल, परंतु आता त्यांच्या आवाक्या बाहेर आहे. शेंडी तुटो नाही तर पारंबी तुटो, आम्हीही जरांगे पाटलांबरोबर आहोत आणि आरक्षण घेऊनच येणार. सर्वसामान्य मराठ्यांना आता दुर्लक्षित करून चालणार नाही हे राजकारण्यांना कळालेलं आहे. उद्यापर्यंतच तो निर्णय अपेक्षित आहे, नाही तर उद्या मुंबईत जर मराठा घुसला तर या सगळ्याची जबाबदारी केवळ महाराष्ट्र शासनाची राहील. हा या इशारा आम्ही त्या निमित्तानं देतो. आणि जरांगे पाटलांच्या पाठीमागं कोट्यावधीनं जो मराठा समाज आहे तो आरक्षण घेतल्याशिवाय आता हटत नाही.
हा ठाम निर्धार व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच या ठिकाणी अ, अनेक अ, मराठा बांधव या ठिकाणी आहेत. तर सर, काय प्रतिक्रिया आहे?
आज अकोले तालुक्यातून क्रांती सूर्य जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी अकोले तालुक्यातून जवळजवळ हजारो लोक आज लोणावळा या ठिकाणी त्यांना ज्या मोर्चामध्ये सामील झालेले आहेत. खरं म्हणजे गणेशजी जर विचार केला तर समाजाचा, आपल्या मराठा समाजाचे राजकारणी लोक जे आहेत यांच्यावर खरा विश्वास राहिला नाही आणि जरांगे पाटील आपली घरची संपत्ती विकून मरणाला देखील तयार झाले आणि कुणाला मॅनेज पण होत नाही, हा विश्वास जनतेमध्ये निर्माण झालेला आहे आणि म्हणून ते समाजाप्रती त्यांना फार अपेक्षा आहे आणि हे आरक्षण घेण्यासाठी सव्वीस जानेवारी रोजी ते मुंबईत जातात, त्यांच्यावर आम्ही आहोत आणि हे आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही हटणार नाही अशी आम्ही आणि ते सर्व या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. इतकं बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो.
नक्कीच अ, या ठिकाणी ज्या काही अ, प्रतिक्रिया आहे त्या प्रतिक्रिया महाराष्ट्र सरकारपर्यंत पोहोचावा आणि सर्वसामान्यांना देखील या भावना कळाव्यात. अ, काय काय प्रतिक्रिया आहे तुमची?
आज इथं लोणावळ्यामध्ये आम्ही अकोले तालुक्यातून हजारो कार्यकर्ते इथं आलो आहोत जरांगे स- साहेबांबरोबर चालण्यासाठी आणि यानंतर आम्ही मुंबईमध्ये जाणार आहोत. परंतु जर या सरकारनं उद्या सव्वीस जानेवारीपर्यंत हा निर्णय नाही घेतला आणि त्याच्यानंतर जर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न जर तयार झाला तर त्याला सर्वस्वी हे सरकारच जबाबदार असेल. आणि आम्ही आता मुंबईला गेल्यानंतर आरक्षण घेतल्याशिवाय परत माघार नाही.
नक्कीच आरक्षण घेतल्याशिवाय माघार येणार नाही. काय प्रतिक्रिया आहे?
आजपर्यंत कधी इतक्या मोठ्या संख्येने मराठा एकवटला नव्हता आणि एकवटण्याची गरज पण आली नव्हती. आज या सरकारनं, मी तर म्हणतो, ही वेळच येऊन द्यायला पाहिजे नव्हती, कारण आजपर्यंत आपण सगळ्या राजकीय लोकांवर विश्वास ठेवला, सगळ्यांनी आपला मराठ्यांचा विश्वासघात केला, पण आज अशी एक आशेचा किरण दिसतोय की मनोज जरांगे सारखा नेता आपल्याला मिळाला, याचा खूप मोठा आनंद होतोय. आणि पुणेकरांनी आम्ही आज बावीस तारखेपासून मनोज जरांगे साहेबांबरोबर आहे. आम्ही बघतो पुण्यामध्ये रांजणगावमध्ये इतकी लोकांनी जबरदस्त सोय केली की अक्षरशः डोळे भरून येतात का या मनोज दादावर इतक्या मोठा भरोसा ठेवलेला आहे आणि त्याचं काहीतरी फळ आपल्याला भेटण्यासाठी आज आपण मुंबईपर्यंत जातोय, पायी पायी जातोय आणि मुंबईला जाऊन ह्या सरकारनं आमचं कमीत कमी एवढं घराणं पूर्ण करावा. लोकांची दुसरी काही भावना नाही, काही मागणी नाही, फक्त आरक्षण हा एकच विषय आहे आणि तो त्यांनी द्यावा. विषय फिनिश.
एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, एक मराठा.
हे जे काही भावना आहे मराठा बांधवांची या ठिकाणी झालेली आहेत आणि आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही आता मुंबईतून माघार येणार नाही अशी देखील प्रतिक्रिया आता सर्वसामान्य मराठा बांधवांची आता झालेली आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Lonavala.